हे बघा मित्रांनो, तुम्हाला जवळून अजून बघायला मिळेल. जाळी असल्या कारणामुळे तुम्हाला तेवढं स्पष्ट दिसत नसेल, पण
हो, हो, ब्रह्मा ब्रह्मा कोंबडीची अंडी आहे ती.
त्यांची
त्याच्या शेपटी अगदी उंदराप्रमाणे आहे म्हणून याला रेड टेल असं म्हटलेलं आहे. हे आहेत निशाचर. निशाचर म्हणजे हे रात्रीच्या वेळेस ऍक्टिव्ह असतात, दिवसभर असेच अंधारामध्ये एका जागी बसून असतात. पाण्याच्या बाहेर आला तर अगदी दगडाप्रमाणे होतात ते.
आणि याला खालच्या साईडला कसं असतं यांचं हे पावलं?
त्यांच्या पाय असतात जे त्यांनी ते हे होतात, क्रॉल करतात. ज्यावेळी यांच्यावर दुसरा मासा ज्यावेळी अटॅक करायला येतो त्यावेळी हे पाण्यामध्ये करंट तयार करतात आणि त्या माशाला पळवून लावतात, अशी यांची खासियत आहे.
ओके. नमस्कार मंडळी, मी महेश परब माझ्या Anand Yatri यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत Amboli मध्ये, जे सावंतवाडी तालुक्यामध्ये आहे. त्याच्या पायथ्याशी आपण आलेलो आहोत. इकडे एक नवीन Fish aquarium सुरू झालेलं आहे, त्याच्याबद्दलची थोडक्यात माहिती आपण यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार, आपलं नाव साहेब?
ओके, नमस्कार सर. माझं नाव रामचंद्र परब.
इकडे या Aquariumचं नाव काय साहेब?
सर, याचं नाव global aquarium, KSR global aquarium.
Okay. आणि इकडे यायचं असेल तर कसं यायचं?
हे Amboli च्या पायथ्याशी असलेलं सर, दानोली केसरी या गावात पडतं लोकेशन याचं.
ओके.
हो.
आणि तरी तिकडनं किती किलोमीटर आहे रोडपासून?
रोडपासून, मेन हायवेवरून रोडपासून मिनिमम 2-2.5 किलोमीटरवर आहे.
हां, ओके. तर मित्रांनो, यांनी आपल्याला एक माहिती दिलेली आहे कसं यायचं. आता आपण इकडनं आतमध्ये एंट्री करणार आहोत आणि आतमधल्या आपण बाकीच्या सगळ्या पण गोष्टी आता बघणार आहोत. तर चला आपण जाऊया आपण आता आतमध्ये. भरपूर मोठा आहे. तसंच इकडे तुम्हाला टॉयलेटची वगैरे पण सगळ्यांची सुविधा करून ठेवलेली आहे. तसंच तुम्हाला समोर जे दिसतं बघा KSR cafe, तिथे तुम्हाला चहा नाश्ता वगैरे काय पाहिजे असेल त्याची सुद्धा सोय केलेली आहे. तर आपण ऑफिसमध्ये जाऊया, तिकीट काय रेट आहे तिकिटाचं ते सुद्धा जाणून घेऊया. तिकीट काउंटर आहे. नमस्कार मॅडम, काय रेट्स आहेत मॅडम इकडे?
इथे चिल्ड्रनसाठी 3 इयर्सचा खाली तिकीट नाहीये. जर 3 इयर्स कंप्लीट झाला तर 3 to 15 इयर्सचा मध्ये हाफ तिकीट आहे अँड अडल्टसाठी 100 आहे अँड सिनियर सिटीजनसाठी 50 प्लस, 50 रुपीज.
ठीक आहे. आपण इकडनं आता तिकीट घेतलेलं आहे. तिकीट घेऊन आपल्याला ते वाडकर साहेब आहेत, ते आपल्याला इकडची पूर्ण माहिती देतील. वाडकर साहेब, टोटल किती एकरमध्ये आहे?
जवळपास 50 एकर्सच्या वर आहे सर्वात माझं,
ओके, 50 एकर्स आहे. आणि आपल्याकडे काय काय बघायला मिळेल आपल्याला इकडे आता?
ज्यादाही असू शकतो. आपल्याला इथे आता सर्वात पहिलं आपण सर्वात पहिलं आपण Fishing Aquarium बघणार आहे. Fish aquarium, त्या प्लस तुम्हाला बर्ड्स आहेत काही आमच्याकडे, ते पण बघायला मिळतील. अजून काम प्रोग्रेसमध्ये आहे, पूर्ण झालेलं नाही आहे, थोडं थोडं टप्प्याटप्प्याने पूर्ण होत आहे.
म्हणजे पूर्ण झालेलं नाही. ओके,
बरेच प्रोजेक्ट आहेत बघण्यासारखे. तर सध्या आपला Fish aquarium जो आहे तो आपण बघू शकतो आणि काही बर्ड्स आहेत ते पण आपल्याला बघता येतील.
ठीक. तर चला मित्रांनो, जाऊया आपण आता आतमध्ये.
हे एक आपण वॉटरफॉल टाईप बनवलेलं आहे. याच्यामध्ये हे कम्प्लिटली तुम्हाला एक रिव्हर टाईप आम्ही कंटिन्यू तुम्हाला इथून जी रिव्हर स्टार्ट होते ती कंटिन्यू खाली Aquarium पर्यंत जाते याची रिव्हर. त्याच्यामध्ये तुम्हाला काही कोळी जातीचे मासे पण तुम्हाला बघायला मिळतील.
हो,
आणि हे आपल्या इथं नवीन स्ट्रक्चर जे दिसतंय तुम्हाला, हे आहे बटरफ्लाय गार्डन बनवतोय आपण. प्लस याच्यामध्ये कॅमेलियन गार्डन म्हणजे रंगीबेरंगी इंटरनॅशनल लेवलच्या सरड्यांचं गार्डन तुम्हाला बघता येईल. समजलं? सध्या काम अपुरं आहे, सध्या काम होतंय, चालू आहे, लवकरच ते चालू होईल. याच्यामध्ये ही तुम्ही जी नदी बघताय याच्यामध्ये रोज 13.5 लाख लिटर पाणी 13.5 लाख पाणी याच्यामध्ये सोडलं जातं आणि ते पाणी या ऑर्गनायझरद्वारे, पंपद्वारे, या पंपमधून या ऑर्गनायझरद्वारे सोडलं जातं आणि या ऑर्गनायझर ह्याच्याद्वारे याच्यामध्ये निर्जंतुकीकरण करून हे पाणी या नदीमध्ये सोडलं जातं, जेणेकरून ते या माशांसाठी पूरक राहील.
ओके ओके. म्हणजे माशांना जो ऑक्सिजन लागतो त्याच्यासाठी.
ऑक्सिजन लागतो. तेच
ओके
सध्या जे आपण हे इथं उभे आहोत ज्या स्ट्रक्चर खाली, हे स्ट्रक्चर आहे हे Fishing पॉन्डसाठी बनवलेलं आहे ॲक्च्युली.
ओके. Fishing pond म्हणजे एक्झॅक्ट?
समजलं? Fishing pond. हे जे समोर जो तलाव जे तुम्हाला दिसतंय या तलावामध्ये आम्ही काही मासे सोडणार आहोत, ज्याच्यामध्ये बासा नावाचा मासा असेल आणि चिलापी म्हणून नावाचा मासा असेल, जो आपण खाऊ पण शकतो.
हां.
तो आपण इथून Fishing करून आपण तो Fishing करायचा स्वतः म्हणून, आणि Fishing करून झाल्यावर तो आपण वजन करून त्याची किंमत, योग्य ती किंमत देऊन आपण तो घरी घेऊन जाऊ शकता. असा तो एक प्रोजेक्ट आहे.
ओके.
या Fishing पॉईंटच्या अगदी अपोजिट तुम्हाला जे हे ब्लॅक कलरची केज दिसते, तुम्हाला पिंजरा दिसतो, याच्यामध्ये वेगवेगळ्या इंटरनॅशनल लेवलचे सर्व बर्ड्स ठेवलेले आहेत. यामध्ये तुम्ही मकाव नावाचा पण पॅरेट बघू शकता.
मित्रांनो, आपण त्याला जवळून बघूया आता. हे बघा मित्रांनो, तुम्हाला जवळून अजून बघायला मिळेल. जाळी असल्या कारणामुळे तुम्हाला तेवढं स्पष्ट दिसत नसेल, पण
गोल्डन पॅरेट्स आहेत ते.
Golden parrots.
हो,
ओके मित्रांनो, बघा गोल्डन पॅरेट्स आहेत. हे काय आहे?
पॅरेट्स आहेत, सर्व पॅरेट्स आहेत.
हे पण पॅरेट्सच आहेत. ओके, हे बघा मित्रांनो, जवळ आलेत पॅरेट्स.
हे बघा मित्रांनो, कसे जवळ आले लगेच. बघितलं मित्रांनो, किती मस्त वाटतात. पण एक वरती बसलाय बघा, मस्त कलर आहे. हो, इथे जवळ आला बघा स्वतःहून परत. हे बघा कसे जवळ येतात एकमेकांच्या. किंवा पुढे निघूया आपण, पुढे बघूया.
हे आफ्रिकन पॅरट्स आहेत.
ओके, हे बघा मित्रांनो, आफ्रिकन पॅरेट्स वरती पण बसलेत बघा.
या इथं आपण या पिंजऱ्याच्या जवळ आलेलो आहे. या पिंजऱ्यामध्ये तुम्ही बघू शकता, याच्यामध्ये हा इमो नावाचा पक्षी आहे. हा सुद्धा एन्शियंट काळापासून अजून यांची प्रजाती आपल्याकडे बघायला मिळते. डायनोसरच्या काळापासूनचे हा पक्षी आहे.
ओके,
त्यानंतर याच्यामध्ये हे डक आहेत वेगवेगळ्या प्रकारचे, आपले इंडियन नाही आहेत, बाहेरच्या देशातील बदक आहेत, बाहेरच्या देशातील आहेत.
बाहेरच्या देशातले. ओके
हे ब्रह्मा नावाची कोंबडी तुम्ही इथं बघू शकता. मतलब आपली इंडियन नाहीये, बाहेरच्या देशातीलच आहे. त्यानंतर ते छोटे छोटे रान कोंबड्या तुम्ही बघू शकता, त्यांना फिजन म्हणतात.
मित्रांनो, हे बघा अंडी त्यांची.
ब्रह्मा कोंबडीची अंडी आहे ती.
ओके,
गोल्डन फिजंट पक्षी आहे, कोंबडीचाच प्रकार आहे.
पाण्यासाठी कसे ओरडतात बघा.
आत्ताच तुम्ही इथं वेगवेगळ्या प्रकारचे बर्ड्स बघितलेत, इंटरनॅशनल लेवलचे बर्ड्स बघितले. आणि आता आपण ही पाठीमागे जे दिसते तुम्हाला दोन माळ्याची बिल्डिंग जी दिसते, ही तुम्हाला आपलं मेन Aquarium आहे, Fish aquarium आहे. तर चला आपण याच्यामध्ये वेगवेगळ्या जातीचे वेगवेगळ्या देशातील Fish आपल्याकडे उपलब्ध आहेत, ते आपण बघू शकतो. चला, welcome to KSR Global Aquarium. Okay, सर्वात पहिले ही तुम्ही इन्फॉर्मेशन इथं बघू शकता. महत्वाची असे वेगवेगळ्या माशांबद्दलची इन्फॉर्मेशन आपण याच्यामध्ये हे केलेली आहे, तरतूद केलेली आहे. तर Aquarium विषयी मूलभूत माहिती तुम्हाला कम्प्लीटली बेसिक इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळून जाते याच्यामध्ये. तर आपला पहिला Aquarium जो आहे, हा पहिला जो Fish टँक जो तुम्हाला दिसतोय, याच्यामध्ये हा जो मासा अगदी सिल्वर कलर मध्ये दिसतोय, हा टीन फॉईल बार्ब आहे. टीन फॉईल बार्ब यासाठी महत्वाचं आहे, ते आपल्या अगदी फॅमिली सोबत राहणारे मासे आहेत, अगदी घोळक्याने असतात ते, समजलं. यांना टीन फॉईल बार्ब याच्यासाठी म्हणतात की यांच्या अंगावर बघा तुम्हाला हा जो कलर जो दिसतोय तुम्हाला अगदी स्टील प्रमाणे आहे, समजलं, म्हणजे एखाद्या पत्र्याप्रमाणे, त्यामुळे ते त्यांना टीन फॉईल बार्ब म्हणतात.
ओके.
ज्यावेळी यांच्यावर दुसरा मासा ज्यावेळी अटॅक करायला येतो त्यावेळी हे पाण्यामध्ये करंट तयार करतात आणि त्या माशाला पळवून लावतात, अशी यांची खासियत आहे.
ओके.
दुसरा जो हा आपला Fish टँक तुम्ही बघताय, याला आपण कम्युनिटी टँक म्हणू शकतो. कम्युनिटी टँक जेणेकरून याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रजातीचे एकत्रित ठेवलेले हे मासे आहेत आणि एकाच लेन्समध्ये असलेले सिल्वर कलरमध्ये असणारे हे सर्व मासे आहेत. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा हा जो आहे हा सिल्वर अरवाना आहे. त्याच्यानंतर हा सिल्वर राऊंड शेपमध्ये बघताय तुम्ही, हा सिल्वर डॉलर आहे. यात वर जो दिसतोय त्याची शेपटी जी लाल लाल आहे त्याला पिंक टेल शार्क म्हणतात. हे आहेत सिल्वर शार्क, ठीक आहे. आणि हा आहे अमेरिकन फ्लॅग टेल. असे हे वेगवेगळ्या प्रकारचे मासे आपण एकत्रित ठेवले आणि हे मासे एकत्रित राहतात, त्यामुळे याला कम्युनिटी टँक म्हणू शकतो. हा जो तुम्ही बघताय हा सकर Fish आहे. सकर Fish काय होतं, या Fish tank मध्ये असणारे मासे आणि त्यांची वेस्ट असते, त्यामुळे पाणी असल्यामुळे पाण्यामध्ये होणारे अलगी किंवा म्हणजे शेवाळ समजलं, ते खाऊन Fish tank क्लीन ठेवण्याचं काम हे सकर Fish करतो. त्यानंतर आपला आहे हा royal knife fish. Royal knife fish हे आहेत निशाचर. निशाचर म्हणजे हे रात्रीच्या वेळेस ऍक्टिव्ह असतात, दिवसभर असेच अंधारामध्ये एका जागी बसून असतात. समजलं, जसं अंधार झाला की पूर्ण तुम्हाला सक्रिय होतात, शिकारीसाठी बाहेर फिरतात. ज्यांची तुम्हाला ही शेपटी दिसते, या शेपटीवर छोटे छोटे बारीक धारदार असे काटे असतात आणि त्यामुळे ते काय करतात, एखादा मासा यांच्या समोर अटॅक करायला आला किंवा त्यांना हे करायला आला तर ते त्यांना माशाला सप करून वार करून त्या माशाला कापून टाकतात आणि तो मासा पडला की मग त्याला खातात. असे हे उत्तम शिकारी देखील आहे. त्यानंतरचा टँक आहे हा रेड बेली पिराना. जसं तुम्ही पिक्चरमध्ये पिरानाचा पिक्चर बघितलेला आहे, पण त्याच्यामध्ये तुम्हाला समुद्रातील पिराणा दाखवला.
आला होता, मध्ये आला होता 2000.
ऍक्च्युली ॲग्रेसिव्ह असं ऍक्च्युली बघायला गेलं तर पिराणा ही जात तुम्हाला जादा करून फ्रेश वॉटरमध्येच आढळते, समुद्रामध्ये नसते, समजलं?
अग्रेसिव्ह जे पिराणे होते ते. ओके.
पण ते पिक्चरमध्ये तसं दाखवलेलं आहे, पण तेवढे ते आक्रमक दाखवले आहेत ना, तसेच हे मासे सुद्धा तेवढेच आक्रमक असतात आणि अग्रेसिव्ह पण आहे. त्यानंतरचा मासा आहे हा ब्ल्यू फिन महसीर. अगदी शांत पण थोडा ऍक्टिव्ह असतो मासा, थंड हवेच्या ठिकाणी असणारा हा. आपल्या भारतामध्ये बराच काळ हा मासा लुप्त झाला होता, पण मागच्या 50 वर्षामध्ये टाटा कंपनीने CSR अंतर्गत या माशांची प्रजाती लोणावळा येथे चालू केली आणि ते छोटे छोटे पिल्लं आपल्या इकडच्या भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सगळीकडे छोट्या नदींमध्ये मोठ्या नदींमध्ये फ्री ऑफ मध्ये सोडलं. त्यामुळे आता यांची पण प्रजाती आता आपल्याकडे बऱ्याच प्रमाणात वाढायला लागली. त्यानंतर हा fresh water red tail ababa. Fresh water red tail ababa भारतामध्ये अगदी दुर्मिळ आणि पूर्ण जगामध्ये सुद्धा दुर्मिळ असणारा मासा आहे हा, समजलं. त्याची शेपटी अगदी उंदराप्रमाणे आहे म्हणून याला रेड टेल असं म्हटलेलं आहे. हा जो दिसतोय तुम्हाला हे वॉर Fish आहे. जसं मी तुम्हाला सिक्लेटचे प्रकार तुम्हाला सांगितलं त्याच प्रकारे हे पण एक सिक्लेटची प्रजाती आहे. या माशांची एक वेगळी खासियत ही आहे की हे आपल्या मूड अनुसार कलर चेंज करतात. हा, मूड अनुसार म्हणजे त्यांना वाटेल त्यावेळी ते आपला कलर चेंज होत असतो. आता जे हे तुम्हाला झेब्रा टाईप पट्टी दिसते ना, काही वेळाने तुम्हाला हे प्लेन, ते असं जे प्लेन आहे अशा प्लेन मध्ये तुम्हाला दिसणार असे आहे.
ओके.
ते आपल्या मूड अनुसार कलर चेंज करतात. ते अंडी बाहेर सोडत नाही तर आपल्या तोंडामध्ये ठेवून हॅच करतात, म्हणजे उबवतात. त्यानंतर आपला हा आहे बेलोड्रम Aquarium. बेलोड्रम Aquarium मध्ये हे तुम्हाला तुम्ही बघू शकता, हे व्हर्टिकल गार्डन बनवलेलं आहे. भारतामध्ये हे असा हा युनिक प्रोजेक्ट आहे जो तुम्हाला कुठल्याही Aquarium मध्ये, भारतातील कुठल्याही Aquarium मध्ये हा तुम्हाला प्रोजेक्ट असा बघता येणार नाही. आम्ही काय केलंय तर हा जो खाली तुम्हाला Fish tank जो तुम्ही बघताय, याच Fish टँकचं पाणी जे आहे हे पंप करून आम्ही वर घेतो आणि तेच पाणी या झाडांवर पडून परत हे पाणी तुम्हाला या Fish tank मध्ये रिटर्न येतो. हा रिसायकल प्रोसेस हा कंटिन्युअस एक चालू राहतो. याच्यामध्ये हे Fish tank मध्ये तुम्ही मासे बघताय, या माशांमुळे होणारी वेस्ट आणि आत या Fish tank मध्ये पाणी असल्यामुळे Fish tank मध्ये पाण्यामुळे होणारी शेवाळ हे कम्प्लिटली पंप होऊन या पाण्याबरोबर या झाडांवर पडतं. त्यामुळे या झाडांना खत पाणी मिळत आहे, म्हणजे या झाडांना सेपरेट फर्टिलाइज करायची आवश्यकता पडत नाही आणि थेंबा थेंबातून पाणी हे क्लिअर पाणी याच Fish tank मध्ये परत रिटर्न येतं. होतं काय, यातला जो अमोनिया आहे तो वायपआउट होऊन जातो आणि याच्यामध्ये क्लिअर ऑक्सिजन तुम्हाला खाली जातो. यात हा जो एंजल Fish बघताय तुम्ही, हा आपल्या भारतामध्ये कुठेही ब्रीडिंग होत नाही याचं, हा आपण इम्पोर्ट करतो बाहेरून.
ओके.
आणि हा लांबट मासा जो पिंक कलर मध्ये जो दिसतोय तुम्हाला, हा एकमेव आपला भारतीय मासा आहे, जो याला म्हणतात पॅनासोनिक बार. हा केरळच्या नदीमध्ये जास्त करून आढळतो आणि हा मासा आपण एक्सपोर्ट करतो बाहेरच्या देशामध्ये. आता हे आपण बघतोय, हा आपला अमेझॉन Aquarium सेटअप आहे. हा पण जसं मी सांगितलं आता ते तुम्हाला दाखवलं, जो आपला बेलोड्रम प्रोजेक्ट जो होता, जो हा युनिक प्रोजेक्ट होता भारतातला, हा पण एक तसाच वेगळाच प्रोजेक्ट आहे आणि युनिक प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये हा तुम्हाला एल टाईप शेपमध्ये हा completely one piece fish tank तुम्हाला बघायला मिळतो. अमेझॉन Aquarium म्हणजे तर अमेझॉन Aquarium च्या नदीमध्ये असणारे सगळ्या अग्रेसिव्ह मासे आहेत, त्यातले काही 4 मोठे मासे आपण अग्रेसिव्ह जायंट फिशेस आपण या Aquarium मध्ये ठेवलेले आहेत. त्यात तुम्ही बघू शकता, हा आहे पाको पिराना आहे ब्लॅक कलर मध्ये. त्याच्यानंतर हा व्हाईट कलर मध्ये आहे पँगासियस शार्क फिश आहे. ऍक्च्युली ती शार्क नाहीये, शार्क सारखी दिसते म्हणून त्याला शार्क म्हणतात. ती आहे कॅट फिशची प्रजाती आहे. त्यानंतर हे जे बघता तुम्ही, हे giant red tail cat fish आहे समजलं. आणि त्यानंतर हा आहे ॲलिगेटर गार फिश, मगरीसारखा दिसणारा ॲलिगेटर म्हणजे सुसर प्रमाणे दिसणारा फिश आहे. सध्या तो 4 फुटाचा आहे, 10 फुटापर्यंत मोठा होणार तो. हे आहेत आपले क्लॉन फिश आणि सी ॲनिमल्स म्हणजे समुद्री जीव, समजलं. तर हे जे टेंटेकल्स तुम्हाला जे दिसत आहेत यांना म्हणतात आपण, यांना म्हणू शकतो आपण टेंटेकल ॲनिमल्स म्हणू शकतो. आणि हे जे राऊंड शेप मध्ये जे दिसतंय तुम्हाला यांना म्हणतात कार्पेट ॲनिमल्स. आणि हा जो मासा बघताय तुम्ही, छोटे छोटे मासे बघताय, हे आहेत क्लॉन फिश. ऍक्च्युली यांची एक वेगळी रंजक कथा आहे. ऍक्च्युली हे जे मासे आहेत या ॲनिमल्सच्या पोटामध्ये लपून असतात. म्हणजे ज्यावेळी यांचं मोठे माशांपासून स्वतःचं संरक्षण करायचं असेल ना, तर या माशांच्या पोटामध्ये जाऊन ते लपतात, सी ॲनिमल्सच्या पोटामध्ये जाऊन लपतात.
ओके.
आणि हे ॲनिमल्स जे आहेत हे दुसऱ्या कोणत्याही माशाला आपल्या जवळ घेत नाहीत याच्या व्यतिरिक्त, कारण या माशांपासून त्यांना फायदा आहे. असा हे दोन्ही एकमेकांना फायदा करतात आणि दोन्ही एकमेकांना पूरक असल्यामुळे या दोघांचं एक वेगळं म्युच्युअल रिलेशनशिप आहे.
हा सुद्धा मासाच आहे का?
नाही, जीव आहे, समुद्री जीव आहे, सी ॲनिमल्स.
ओके, समुद्री जीव. ओके.
हा जो फिश टँक बघताय तुम्ही हा आहे, याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे स्टारफिश तुम्हाला बघता येईल. याच्यामध्ये हे बघा, हा ग्रे कलर मध्ये आहे, तो ब्राऊन मध्ये आहे, याच्यामध्ये शंख सुद्धा आहेत. त्यामध्ये पिंक कलरचा एक स्टारफिश तुम्ही तो बघू शकता. त्यानंतर एक लॉबस्टर पण आहे जो या दगडांमध्ये लपून बसलेला आहे.
तो आतमध्ये बसलाय.
हा स्टारफिश जर तुम्हाला हातामध्ये घेऊन अनुभवायचा असेल तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला काढून दाखवतो. हा
हे बघा मित्रांनो, नाही काय तशी हे करत नाही, इजा वगैरे काय करत नाही तसं.
नाही, काही इजा वगैरे काही करत नाही. पाण्याच्या बाहेर आला तर अगदी दगडाप्रमाणे होतात ते.
आणि याला खालच्या साईडला कसं असतं यांचं हे पावलं
त्यांच्या पाय असतात जे त्यांनी ते हे होतात, क्रॉल करतात. हे इथपर्यंत आपलं हे मरीन सेक्शन आपलं हे आपण आता बघितलेलं आहे. आता याच्या पुढे जे आहे आपलं टनल Aquarium सुद्धा आपलं बनत आहे, ज्याच्यामध्ये आपण बरेच मोठे मासे आपल्याला बघता येईल. त्याचं डॉल्फिन झालं, शार्क झालं, असे बरेच मासे तुम्हाला बघता येईल. प्लस त्यामध्ये तुम्ही स्वतः स्कुबा डायव्हिंग करून स्वतः तुम्ही माशांसोबत तुम्ही त्याच्यामध्ये सफर करू शकाल. असा हा आपला युनिक प्रोजेक्ट आपला लवकरच आपला तयार होऊन सुरू होणार.
सुरू
या इथे तुम्ही आपला हा जो समोरच Aquariumच्या समोर जो तुम्हाला पॉन्ड दिसतो, या पॉन्डमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे कोळी Fish तुम्हाला बघता येईल, रंगीबिरंगी. याच्यामध्ये बटरफ्लाय कोळी Fish पण आहे आणि नॉर्मल कोळी Fish पण आहे. हे बटरफ्लाय कोळी Fish जे आहे सिंगापूरवरून इथं आणलेले आहे. त्यांना आपण आता खाद्य घालणार आहोत.
मस्त पिवळ्या कलरचे पण वाटते.
हो, त्यांना आपण आता खाद्य घालणार आहोत. हे बघा, हे खाण्यासाठी म्हणून इथे आपल्या जवळ जवळ येतील हे. अगदी हे सर पॉन्ड मधलं पाणी थोडं कमी असल्यामुळे आपण त्यांना असं लांबून टाकतोय, नाहीतर ते हातामध्ये धरलं तर हातामध्ये पण खाण्यासाठी म्हणून ते येतात. हे बघा, यांना दात नसतात, त्यामुळे हे पटापट गिळून घेतात ते.
तर मित्रांनो, आपल्याला वाडकर साहेबांनी पूर्ण जे KSR global aquarium जे आहे त्याची जी पूर्ण माहिती दिली त्याबद्दल त्यांचा मी पहिल्यांदा आभार मानतो.
धन्यवाद.
आणि तसंच आपण यांना विचारूया बाकी काही असे काही प्रश्न आहेत की जे तुम्हाला पण कधी पडत असतील ते सुद्धा आपण त्यांच्याशी थोडंसं 2 मिनिट डिस्कस करूया. साहेब, इकडचा टायमिंग कसा आहे?
टायमिंग जो आहे सकाळी 9 वाजल्यापासून चालू होतं, ते रात्री 9 वाजेपर्यंत आम्ही बघतो.
रात्री 9 वाजेपर्यंत.
9 वाजेपर्यंत.
ओके. आणि इकडे कोणी आलं लांबून तर त्यांना इथे काय खाण्याच्या नाश्त्याची वगैरे काही सोय केलेली आहे का?
हो आहे ना, इथं आपण कॅफे चालू केलेला आहे, KSR cafe आहे इथे बाजूला, तिकीट काउंटरच्या बाजूलाच तुम्हाला कॅफे आहे.
ओके.
त्याच्यामध्ये तुम्ही स्नॅक्स म्हणजे नाश्ता तुम्ही करू शकता याच्यामध्ये.
ओके. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काही माहिती द्यायची आहे? तुम्ही मगाशी बोललात की जे काही फिशच्या संदर्भात तुम्ही माहिती सांगितली.
याच्यामध्ये आपल्याकडे हा, जसं आपल्याकडे आपलं आपण इकडे बघू शकता बाजूला तिकीट काउंटरच्या बाजूला एक वेगळी बिल्डिंग आहे, त्याला आपण हेचरी हाऊस म्हणतो. याच्यामध्ये जर तुम्हाला तुमच्या Fish tank मध्ये जर तुम्हाला मासे जर काही ठेवायचे असतील तर आपल्याकडे काही प्रकारचे मासे पण आपल्याकडे विकत मिळतात, जे आपण आपल्या Fish tanks मध्ये ठेवू शकतो.
तुम्ही Fish लवर असाल तर तुम्ही इकडनं काही त्यांच्याकडे सिलेक्टेड जे मासे आहेत, जे जर तुमच्या आवडीचे असतील तर तुम्ही यांच्याकडनं ते सुद्धा परचेस करू शकता. ही पण एक तुम्हाला चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. तर बघा, कधी या साईडला आलात तर न विसरता या Aquariumला एकदा भेट द्या. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला खाली दिलेल्या आमच्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया लिहून कळवा. आणि हो, नक्की हे सावंतवाडी इथे जे आहे KSR global aquarium जे आहे Fishing चं, बर्ड्सचं, त्याला नक्की न विसरता एकदा भेट द्या. आता मे महिना पण जवळ येतोय, तुमच्या मुलांना इकडे तुम्ही घेऊन आलात तर न विसरता इकडे एकदा या आणि व्हिजिट करा. धन्यवाद.